तर मित्रांनो, आपण आता फायनली जंजिरा किल्ल्याच्या इथे पोहोचलेलो आहोत. आम्ही मगाशी मुरुडच्या इथे होतो, सकाळी तिथेच उतरलो साडेपाच वाजता. त्याच्यानंतर ना थोडं तिकडे ब्रेकफास्ट, नाश्ता वगैरे सगळं करून घेतलं आणि मग आता आम्ही निघालो आहे जंजिऱ्याकडे. तर मित्रांनो, माझ्याबरोबर पुन्हा एकदा नवीन मित्रमंडळी आहेत. प्रत्येक वेळी नवीन असतात, फक्त हा कॉमन असतो. <laughs> अमोल, तुम्ही ओळखतच असाल अमोलला. तर आज अमोल बरोबर हे अमोलचे मित्र आलेले आहेत. फायनली मित्रांनो, आपण आता जंजिराला पोहोचलेलो आहोत. सगळेजण आता वरती जातो. पंचेचाळीस मिनिटं आहेत फक्त आपल्याकडे जंजिरा पाहण्यासाठी. सो जास्तीत जास्त मी पॉईंट्स कव्हर करायचा प्रयत्न करेन जंजिराचा. जंजिरा बघा या इथे कसा फुटलेला आहे, <laughs> बहुतेक लाटांनी फुटले असेल. सो आता अशाच गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे या माझ्या मित्रांच्या सोबत. तिला लागलं. <laughs>
तर मराठेशाहीमध्ये एक खल असणारा शिवाजी महाराजांच्या वरती की आपल्याला हा किल्ला जिंकता आला नाही. जंजिरा किल्ला हा आपल्या शत्रुत्वामध्ये जरी असला तरी पण त्या त्या किल्ल्याचं पूर्ण जे बांधकाम आहे ते ब ते वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे स्थापत्यशास्त्राचा एक उत्कृष्ट असा नवीन नमुना तुम्हाला इथे बघायला मिळेल. प्रवेशद्वारातून आपण आत आल्यानंतर ह्याला दोनला ह्या दोन जे बुरुज आहेत ह्या दोन या दोन्ही बुरुजांना हुलमुख हुलमुख बुर बुरुज असे म्हणतात. त्या दोन हुलमुख बुरुजांच्या मध्ये हा दरवाजा हा बांधलेला आहे. आणि इथे आतमध्ये आल्यानंतरच उजव्या हाताला तुम्हाला हे शिल्प इकडे दिसत असेल तर हे शरभाचं शिल्प आहे. त्या शरभाच्या प्रत्येक पायाखाली म्हणजे एक दोन तीन चार पाच आणि सहा, एक शेपटीमध्ये हत्ती आणि बाकी चार हत्ती प्रत्येक चार पायांखाली आणि एक हत्ती त्याच्या तोंडामध्ये जो त्याने शेपटीला धरून उचललेला आहे. तर ह्या शिल्पाचा असा अर्थ होतो की म्हणजे त्या राजाला काहीतरी प्रतीत करायचं असतं की म्हणजे मी किती सामर्थ्यशाली आहे. तर त्याचं हे उदाहरण म्हणून हे शरभ शिल्प दरवाजांवर किंवा मंदिरांवर हे कोरलेले असतात. तर हा षष्ट गजधारी प्रकारातला हा शरभ प्रकार आहे. तर हा तिथे तो कोरलेला आहे.
मित्रांनो, अमोल आपल्याला असाच गाईड करत राहणार आहे अख्खा गड. अमोल रेडी आहे ना?
आपण हा रे मी रेडी.
सगळ्या गोष्टी आता अमोल सांगणार आहे आपल्याला.
आपण तिकडनं जाऊया का?
स्वतः पुढे जाऊन आपण बघूया काय नवीन आहे.
तिकडनं गेलो ना, तिकडनं गेलो तर
मस्त यार, आणि स्वच्छ आहे, महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ आहे. सो चला अमोल काय सांगतोय, पुढून जायचंय.
कुठून जाऊया तिकडून?
चला आता आपण पुढून जाऊया. या दरवाज्यातनं आपण आतमध्ये आलो होतो. इथे बघा मित्रांनो, तुम्हाला हा लाकडी दरवाजा दिसेल. लाकडी, आपण जिथून एंट्री केली तो बुरुज होता, त्या बुरुजातून आत आल्यानंतर पायऱ्यावर चढून हा पहिला दरवाजा आपल्या इथे लागतो. आणि इथून न जाता आपल्याला इथून राईट घ्यायचा आहे. राईट घेतल्यानंतर इथे एक हा एक दरवाजा आहे.
विषयी खूप दुमत आहे. म्हणजे जर तुम्ही विचार केलात तर प्रत्येकाला तुम्ही जर विचारलं तर इतिहास हा वेगवेगळा तुम्हाला ऐकायला मिळेल. कोणी म्हणतं हा किल्ला एक हजार वर्षापूर्वीचा आहे, कोणी बोलतं नऊशे वर्षांपूर्वीचा आहे, कोणी बोलतो सहाशे वर्षांपूर्वीचा आहे. तर इतिहासाबद्दल दुमत हे नेहमीच प्रत्येक गोष्टीमध्ये असतात, पण तेवढ्यापुरतीच आपण जर इतिहास बाजूला ठेवला आणि स्थलदर्शन जर नीट प्रकारे केलं तर आपल्याला किल्ल्याविषयी चांगल्या प्रकारे माहिती मिळेल. तर आता आपण ज्या बुरुजातून दोन मुल उन्मुख बुरुजांच्या आतून आलो होतो ते प्रवेशद्वार होतं. प्रवेशद्वारातून इथे आत आल्यानंतर ही पाचपीर बाबाची ही म्हणजे ही दर दर्गा इथे बांधलेली आहे. ठीक आहे, ह्या पाचपीर बाबांचं म्हणजे ह्या गडावरती जसं एक गडदैवत असतं तसंच ह्या इकडचं एक गडदैवत आहे. तर पाचपीर बाबाची इथे ही समाधी आहे आणि ह्या इथूनच पुढे म्हणजे दर्शन घेऊन वगैरे लोक पुढे प्रोसीड करायचे. तर त्याचा हाच एक पॉईंट आहे. तर जंजिऱ्याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेल्या या तीन तोफा. त्या तीन तोफांमध्ये ही जी तोफ आहे, या पहिल्या तोफेचं नाव आहे कलाल बांगडी आणि कलाल बांगडीनंतर मधली जी आहे ती लांडा कासम आणि तिसरी जी आहे ती चावरी. तर असं बोललं जातं की ही जी कलाल बांगडी ही तोफ आहे भारतात असणाऱ्या तीन मोठ्या तोफांपैकी ही तिसरी तिसरी तोफ आहे. पहिली गोष्ट म्हणजे ह्या तोफेची रेंज जी आहे ती दहा ते बारा किलोमीटरपर्यंत आहे आणि या तोफेचं वजन आहे सोळा टन. सोळा टन म्हणजे सोळा हजार सोळा हजार किलो. ठीक आहे, तर ह्या तीन अशा तोफा इथे ठेवलेल्या आहेत. त्या समोर जर तुम्ही बघितलं तर आता इथे पूर्णपणे इथे एक वस्ती झालेली आहे. ही वस्ती नसती ते पूर्णपणे जंगल होतं आणि व येणाऱ्या शत्रूवरती हल्ला करण्यासाठी म्हणून मुख्य प्रवेशद्वाराच्या वरतीच म्हणजे त्या भागामध्येच ह्याचं ह्या तोफा ठेवलेल्या आहेत. तर म्हणजे येणारा शत्रू कोणत्याही प्रकारे वाचणार नाही याची त्यांनी चांगली अशी दखल घेतलेली आहे. तर ह्या तीन तोफा जे प्रमुख वैशिष्ट्य आणि प्रमुख आकर्षण आहे किल्ल्याचं, तर ह्या तीन सगळ्यात मोठ्या तोफा. आणि दुसरी जी तोफ आहे ती लांडा कसम. तर तिचं नाव तिचं नाव असं का पडलंय, त्याचं वैशिष्ट्य विशिष्ट प्रकारचं त्याला एक तोंड आहे त्या तोंडीमुळे याला लांडा कासम असं नाव ठेवलं आणि ही तिसरी तोफ आहे, हिचं नाव आहे चावरी. तुम्ही जर बघाल त्या संपूर्ण किल्ल्याला टोटल बावीस असे वेगवेगळ्या प्रकारचे बुरुज आहेत. बावीस बुरुजांमध्ये हा किल्ला बनवलेला आहे आणि या किल्ल्याचा टोटल जो पूर्ण एरिया आहे तो बावीस एकरचा आहे. तुम्ही प्रत्येक बुरुजावर गेलात तर तुम्हाला प्रत्येक बुरुजावरती तोफा बघायला मिळतील. त्या तोफांवरती विशिष्ट प्रकारे असे नंबर टाकलेले आहेत. तर या नंबर त्या नंबरनुसार आता ही चार नंबरची तोफ आहे, ही पाच नंबरची तोफ आहे, सहा नंबर, सात नंबर. तर आता काही सर्वेक्षणानुसार मागच्या दहा वर्षांमध्ये जवळजवळ एक ब्याण्णव तोफा या इथे होत्या आणि याच्या पूर्ण ज्यावेळेस हा पूर्ण किल्ला मोठा राबता होता, ज्यावेळेस इथे सिद्धी आणि त्यांचे सगळे सैनिक होते, त्यावेळेस ह्या किल्ल्यावरती टोटल तीनशे बेचाळीस ते तीनशे पन्नास तोफा असल्याच्या नोंदा म्हणजे इतिहासातून आपल्याला मिळतात. आता त्या तोफा नाही आहेत, पण ज्या इथे बऱ्याचशा ब्रिटिशकालीन, बऱ्याचशा या पोर्तुगीजांच्या काळातल्या, त्याच्यानंतर बऱ्याचशा डचांच्या काळातल्या पण इथे तोफामध्ये तोफा आहेत. त्यांच्या डचांच्या, पोर्तुगीजांच्या, ब्रिटिशांच्या ह्या तोफा आहेत हे कसं कळालं तर त्याच्यावरती विशिष्ट प्रकारचा त्यांचा एक लोगो छापलेला आहे. त्या छाप्यावरून हे निश्चित केलेलं आहे की म्हणजे या परदेशी बनावटीच्या तोफा पण इथे वापरल्या गेलेल्या होत्या. तर जंजिरा किल्ला हा का वैशिष्ट्यपूर्ण आहे, त्याची जी बांधणी आहे त्याच्या प्रेमात सहसा कोणीही पडेल. आणि तुम्ही जर बघाल तर तुम्ही ह्याचं वैशिष्ट्यपूर्ण असं ह्याचं बांधकाम खरंच खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे, बघण्यासारखं आहे. हा एक बुरुज आहे, या बुरुजामध्ये त्यांनी ज्या प्रकारे याची बांधणी केली आहे, जर आत आतमध्ये उभा असलेला सैनिक इथून पूर्णपणे बाहेर बघू शकतो, पण बाहेर जो बाहेरचा जो व्यक्ती आहे त्याला आतलं काहीही दिसणार नाही. जर तुम्ही इकडनं बघाल नीट, तुम्ही जर इकडे बाहेर बघ बघत असाल तर तुम्हाला इथून दिसेल बाहेरचं, पण बाहेरच्या माणसाला आतलं दिसणार नाही, कारण त्याला हा संपूर्णपणे अंदाज दिसेल. तर ही वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना अख्ख्या बुरुजामध्ये यांनी केलेली आहे आणि त्याला विशिष्ट प्रकारचे असे दरवाजे पाडलेले आहेत आणि त्या दरवाजातून कोणीही इथून सहज हल्ला समोरच्यावरती करू शकतो आणि नजरही ठेवू शकतो. त्याचा दुहेरी वापर त्यासाठी केला जातो.
तर मित्रांनो इथे आपण आलो आहोत घोडा तलावाच्या इथे. तलाव इथे तुम्हाला दिसेल, पाणी एकदम स्वच्छ आहे, एकदम स्वच्छ आहे, कारण की या पाण्यामध्ये मासे आहेत. हे बघा मासे दिसतात या इथे, दिसत आहे काय?
ह्या किल्ल्याच्या चारही बाजूला खारे खारं पाणी आहे आणि ह्या मध्यभागी या किल्ल्यामध्ये दोन असे मोठे तलाव आहेत जे गोड्या पाण्याचे आहेत. यांचं पाणी कधी कधीही आटत नाही आणि कधीही याचं पाणी कमी होत नाही. हे पाणी पूर्णपणे पिण्यास योग्य आहे. आणि ह्याचा हा जो पाठीमागे तुम्ही जो वाडा बघताय हा त्याच्या पूर्व ज्यावेळेस पूर्ण राबता होता किल्ल्यावरती तर तेव्हा त्यावेळेस हा वाडा जवळजवळ पाच मजली होता अशी नोंद इतिहासामध्ये आपल्याला सापडते. हा सिद्धी सरुल खानचा हा वाडा आहे आणि इथे ह्या वाड्यामध्ये सर्व त्यांचे जेवढे पण न्यायनिवाडे असतील, त्याच्यानंतर त्यांचे जो पण काही कारभार असेल तो या वाड्यामध्ये चालायचा. त्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा एक नगारखाना त्यांनी बनवला होता. त्या नगारखान्यामध्ये नगारा वाजायचा आणि मग नगारा वाजल्यानंतर त्याचे जे पण पब्लिक असेल ती सगळी एकत्र व्हायची आणि मग तिथे जमायची.
मित्रांनो, सर्वात वाईट गोष्ट इथली काय आहे तुम्हाला सांगतो. ज्या बोटीवाले असतात, बोट आपल्याला घेऊन येतात या इकडे, ते म्हणतात की तुम्हाला फक्त पंचेचाळीस मिनटं आहेत, पंचेचाळीस मिनटामध्ये तुम्ही हा किल्ला बघून घ्यायचा आहे. कसं शक्य आहे? शक्यच नाही. आम्ही अजून अर्धा पण किल्ला बघितलेला नाही आहे आणि आता चाळीस मिनटं झालेली आहेत, अजून आम्हाला खूप किल्ला फिरायचा आहे. आणि आता ती लोकं बोलतात की तुम्हाला रिटर्न जावं लागेल. जर तुम्हाला उफ थांबा, दम लागलाय. जर तुम्हाला बघायचं असेल तर आमची बोट जाणार तिकडून आणि पुन्हा एक मोकळी बोट येईल तुमच्यासाठी खास, आणि त्याचे वेगळे पैसे तुम्हाला द्यावे लागतील. तर मला माहीत नाही हे लिगली आहे का, कारण की त्या तिकिटावरती तर असं काही लिहिलेलं नाही आहे त्यांनी की पंचेचाळीस मिनिटच फक्त इथे तुम्हाला थांबू शकता. त्यामुळे या गोष्टी आहेत त्या मला असं वाटतं की सरकारने लक्ष दिलं पाहिजे. मित्रा, मला सांग, हे बरोबर आहे काय? हां, बरोबर आहे का सांग? नाही ना? पंचेचाळीस मिनिटात कोणी गड बघून येतं का? नाही ना? तू तरी बघून आलायस का कधी?
की जंजिरातला जवळा घ्या जवळा.
तर मित्रांनो, हा जंजिरा किल्ला तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि नक्की हा व्हिडिओ शेअर करा, कारण की जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे. तर प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.